सहज निघून जाते एका एकरातलं. दहा एकर जर फवारणी असेल तर दहा पोते फक्त दुकानदारालाच द्यायला लागतात, बाकीचा माल आपल्याला राहते. पण इथून आम्ही शेतकऱ्याचा एका एकराचा खर्च फक्त एकशे साठ रुपयावर आणला, फक्त एकशे साठ रुपये. त्याच्यामध्ये कीटकनाशक आहेत, बुरशीनाशक आहेत, टॉनिक आहेत आणि खतं पण आहेत. आणि इथं जवळजवळ दहा ते बारा हजार शेतकरी दरवर्षी निविष्ठा नेण्यासाठी येतात. हळदीमध्ये सगळ्यात चांगलं काम करते, तुमची कांडी सड असेल, तुमचा करपा असेल, सगळ्यात चांगलं काम करते ट्रायकोडर्मा. आता ट्रायकोडर्मा पहा, आपण मधात थांबवलं होतं का ते मिक्सरमधलं थांबवलं होतं आपण. हा कोनिडिया मिक्सरमध्ये क्रश झाला, क्रश झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हे फॉर्म्युलेशन आपल्याला टाकायचं. दोनशे मिलीला हे चारशे मिली फॉर्म्युलेशन आतमध्ये टाकून त्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचंय आणि या पद्धतीचा ट्रायकोडर्मा तुमच्याकडे तयार होईल असा. हा ट्रायकोडर्मा एका एकरासाठी फक्त शंभर मिली फवारणीतून, पाणी कितीही वापरा तुम्ही, फक्त शंभर मिली द्यायचा आणि त्याच्यानंतर ड्रीपमधून जर द्यायचा असेल तर पाचशे मिली.
ते फॉर्म्युला जे आहे ते का का काय आहे?
हे फॉर्म्युलेशन म्हणजे जसं मेट्रायझियमचे फॉर्म्युलेशन असतात, ट्रायकोडर्माचे फॉर्म्युलेशन्स असतात, प्रत्येक गोष्टीचे फॉर्म्युलेशन असतात जीवाणूचे. एक मिनिट सांगा, प्रत्येक गोष्टीचं जीवाणूचं हे फॉर्म्युलेशन मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि हे फक्त याला कोटिंग करण्याचं काम करते, याचं काम करण्याची ताकद वाढवते याची, कोनिडियाची, आणि याला कोटिंग करते म्हणजे रासायनिक पासून काही धक्का लागू देत नाही. आणि हे सर्व मार्केटमध्ये विकत मिळते, हे कोणीच बनवू शकत नाही आपल्यापैकी, आम्ही पण नाही बनवू शकत, आम्हाला पण हे बाहेरूनच विकत घ्यावं लागतं.
किंमत
हे साडेतीनशे रुपये लिटरपर्यंत पडते. आणि हा ट्रायकोडर्मा एकरी हे टाकलं तरीही एका एकराचा खर्च फक्त चाळीस रुपये.
चारशे एम एल सांगता ना?
हो ना,
ते फॉर्म्युला आता तुमच्या मिळते का सर?
हा ट्रायकोडर्मा हा हे शेतकऱ्याला द्यायला पण इथून आत नाही नाही जाऊ दे ना, गणित सांगतो ना काय असते ते.
दीडशे रुपये किती चाललंय?
एक लिटर हे घेतलं, हे एक लिटर घेतलं तुम्ही, आता आपण दोनशे मिली सोडून देऊ लिटरवरी, हे एक लिटर तुमच्याकडे तयार झालं. हे किती रु-, याचा, याचा खर्च किती येते?
चाळीस.
नाही नाही, फवारणीचा खर्च चाळीस रुपये.
म्हणजे आपण बनवायचं.
हे ब-, तुम्ही जर घरी बनवला कोनिडिया तर याचा खर्च कितीकही जास्त धरला एका लिटरचा पन्नास रुपयाच्या वर येत नाही. याचे सगळे गणित आम्ही काढून बसलो, फक्त पन्नास रुपयाच्या वर येत नाही. आणि हे तुम्हाला घ्यायचं आहे दोन लिटर सातशे रुपयाचं, आणि हे एक लिटर झालं साडेसातशे रुपयाचं, साडेसातशे रुपये झाले. तुमच्याकडे ट्रायकोडर्मा किती तयार झाला? तीन लिटर. काय भाव पडला साडेसातशे रुपये म्हणल्यावर?
एकरी खर्च फक्त पंचवीस रुपये, आम्ही पंधरा रुपये एक्स्ट्रा घेतो, फक्त पंचवीस रुपये. तुम्ही जर बनवला तुमच्या घरी, एकरी खर्च फक्त पंचवीस रुपये येते. पंचवीस रुपयात एका एकराचा ट्रायकोडर्मा कोणती कंपनी विद्यापीठ देऊ शकते का आपल्याला? आणि ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घरी बनवता तर तिथं तुम्ही काही मिक्स करसाल का त्याच्यात? काहीच नाही. आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही ज्या दिवशी घरी बनवसाल त्या दिवशी त्याचे रिझल्ट हे दहा पटीनं चांगले असतील, कारण या ट्रायकोडर्मापेक्षा तुमच्या तिथं बनवलेलं ट्रायकोडर्मा ते वेगळं असते, त्याचं वातावरण. आणि तुम्ही ज्या दिवशी हे काम शिकसाल, कुठलं मातीमधून ट्रायकोडर्मा कसा काढायचा स्वतःच्या, प्रत्येकाच्या शेतामध्ये ट्रायकोडर्मा आत्ताही उपलब्ध आहे, तो कसा काढायचा याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही पाच सहा महिने कंटिन्यू काम करसाल तर तुमच्याच शेतातली माती आणून तुम्हाला कसा ट्रायकोडर्मा काढायचा ते आम्ही शिकवतो. म्हणजे तुम्हाला बाहेरून मदर कल्चर पण विकत आणायचं काम नाही, बाहेरून कुठूनच तुम्हाला मदर कल्चर विकत आणायची गरज पडत नाही. इतके चांगल्या पद्धतीचे काम आहेत. आणि महत्वाचं म्हणजे काही शेतकऱ्याचे प्रश्न असतात किंवा मेटरायझियम बनवतो आम्ही किंवा सुडोमोनास, व्हर्टिसिलियम, बिवेरिया, ह्या सर्व गोष्टीच्या भानगडीत पडू नका. ट्रायकोडर्मा एकमेव अशी बुरशी आहे की ते शेतकरी सहजरित्या बनवू शकतात. पण तुम्ही बाकी जर पाहिलं मेट्रायझियम असेल, सुडोमोनास, व्हर्टिसिलियम, बेवेरिया असेल तर हे शेतकरी कधीच बनवू शकत नाही आणि बनवायच्या भानगडीत पडू पण नाही. काय पाहिजे? आणि त्याला मल्टिप्लाय करायचं आणि शेतात नाही वापरायचं, कारण ह्या सगळ्या गोष्टी शास्त्रज्ञाच्या आहेत. ट्रायकोडर्मा हे सहजरित्या आपल्याला बनवता येते. तुम्ही कालपासून पाहिलं किती सोप्या पद्धतीने बनवता येते आणि एवढी अशी फॅसिलिटी आणा म्हणजे पाहिजे अशी गरज नाही. ज्यांना शासनाची मिळाली आणि ज्यांना नाही मिळाली त्यालाही लॅब उभी करता येते एक दहा पंधरा हजार रुपयात. म्हणजे स्वतःच्या एक दहा पंधरा शेतकऱ्यापुरता ट्रायकोडर्मा आपल्याला सहजरित्या घरी बनवता येते, ते पण एकदम चांगल्या क्वालिटीचा. आता ट्रायकोडर्माचे कामं पहा दादा, मी प्रशिक्षणामध्ये हो, नंतर लावतो फोन. तुम्ही पाहता हे पिकास रोग करणाऱ्या जेवढेही बुरशी आहेत तुमच्या पिकामध्ये, केळीमध्ये, ऊसामध्ये जे अडचणी आणणारे आहेत, जसं निमॅटोड जरी असेल तरी त्याचं नियोजन एक नंबर एक नंबर पद्धतीनं करते निमॅटोडचं काम ट्रायकोडर्मा. जर तुमच्या पिकास रोग करणारे जीवाणू आहेत, रोग करणाऱ्या जीवाणूवर पण ट्रायकोडर्मा एक नंबर क्वाल एक नंबर त्याला नियंत्रण करण्याचं काम करते. त्यानंतर तुमच्या पिकामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा उपलब्ध करून देते. त्यानंतर तुमच्या पिकामध्ये जे काही पिकास वाढ करणारे घटक आहेत, पिकाची वाढ करणारे घटक, त्याला उचलून देण्यासाठी ट्रायकोडर्मा सगळ्यात महत्त्वाचं काम करते. ट्रायकोडर्मा वेगवेगळ्या प्रकारचे कीटकनाशक सुद्धा स्वतःच्या अंगात तयार करून पिकाला कीटकापासून मुक्त करण्याचं काम करते. त्यानंतर जसं मी सांगितलं निमॅटोड, जसं मिरची असेल निमॅटोड हे सगळ्यात महत्त्वाची अडचण आहे आता प्रत्येक भाजीपाल्यामध्ये, तर त्या पद्धतीनं आपल्याला निमॅटोडचं पण नियंत्रण त्याच्यामधून करता येईल. तुम्ही जे काही शेतामध्ये रासायनिक औषधं वापरता, खतं वापरता, याचा जर अंश कमी करायचा असेल आपल्या पिकामधून, आपल्या पिकामधून जर रासायनिक खतं औषधं जर हे बाहेर काढायचे असतील शेतामधून पण, तर ट्रायकोडर्मा त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम करते. त्यानंतर पिकास जैविक व अजैविक जो ताण आपल्या जमिनीला पडतो उन्हाळ्यामध्ये, जसं आता सध्या पावसाळा चालू आहे आणि ऑक्टोबर येते महिना, आता ऑगस्ट सप्टेंबर आणि ऑक्टोबर, आणि ऑक्टोबरमध्ये एकदमच ऊन तपते, म्हणजे आपलं शेतीचं जे शेड्यूल असते हे सगळं बिघडते, आपल्याला नाही कळत पण पिकामध्ये ते ट्रेस आपल्याला दिसून येते की एकदम थंड आणि ऑक्टोबर लागला की एकदम हीट, ऑक्टोबरचं हीट असते तिथं पिकाला झटका बसते कुठलीही, मग तिथं काय होते पिकं आपले थोडे खराब होतात आणि आपल्या लक्षात असं येत नाही की आपण कुठल्या तरी औषधीनं किंवा खतानं झालं, तर हे जैविक आणि अजैविक ताण असतात. त्यानंतर आपल्या पिका आपल्या शेतामध्ये जे काही आपण रासायनिक खतं आणि औषधं वापरतो त्याचा जे डोज आहे आपला, हा डोज कमी करण्यासाठी ट्रायकोडर्मा सगळ्यात चांगलं महत्त्वाचं काम करते. त्यानंतर आपल्या पिकामध्ये, आपल्या शेतामध्ये जे काही पालापाचोळा आहे, हे पालापाचोळा कुजवण्याचं काम सुद्धा ट्रायकोडर्मा एकदम चांगल्या पद्धतीनं करते, म्हणजे डिकम्पोजरचं काम सुद्धा ट्रायकोडर्मा करते. त्यानंतर आपल्या जमिनीमध्ये जो क्षार, आज क्षारपट जमीन झालेली आहे जास्त खतं आणि औषधं देऊन, तो क्षारपटपणा सुद्धा कमी करण्याचं काम ट्रायकोडर्माची बुरशी करते. आपल्याला जर समजा कोणीही विचारलं, विद्यापीठात असू द्या, कुठेही जरी आपण गेलो आणि माती जर आपण आपल्या शेतातली तपासायची म्हटलं तर सर्व शेतकऱ्याचं फक्त एकच उत्तर असते की आम्हाला एन पी के तपासायचा आहे, एन पी के तपासायचा आहे आमच्या शेतातला. पण बाकीचे इतर जे काही घटक आहेत, फक्त एन पी के शेतीसाठी महत्त्वाचा नाही.
एन पी केच्या व्यतिरिक्त जी पुढची शाळा आहे ही सगळ्यात महत्त्वाची. आपल्या शेतीचा ऑर्गॅनिक कार्बन जर वाढवायचा असेल आणि जोपर्यंत ऑर्गॅनिक कार्बन वाढणार नाही तोपर्यंत आपल्या शेतीतनी उत्पन्न वाढणार नाही. आणि आपला जो खर्च आज अवाढव्य चालू आहे शेतीवर, रासायनिक खताचा, औषधाचा, तो खर्च आपल्याला कमी करता येणार नाही जोपर्यंत आपण एन पी के सोडून, एन पी के मार्केटमध्ये ऑलरेडी उपलब्ध आहे आणि ते आपल्याला फक्त आयतं आणून देतो, पण एन पी केच्या पुढचा जो विषय आहे त्याच्यावर काम आपल्याला करायचं आहे आणि ते मार्केटमध्ये उपलब्ध नाही. आता आपले वडील जसं आता आजोबा आलेले होते, याच्या काळात जी शेती व्हायची ही शेती आत्ता होते का बरं? होते का आजोबा? दोन बैलावर शेती व्हायची, फक्त दोन बैलावर. आणि आज आपण कुठे पोहोचलो दोन बैलावरून? पंचावन्न घोड्यावर पोहोचलो. पंचावन्न घोडे म्हणजे पंचावन्न एच पीचा ट्रॅक्टर, पन्नास ते पंचावन्न एच पी म्हणजे पंचावन्न घोडे. पंचावन्न घोड्याची ताकद आपल्या शेतीला आता कसायला लागायला लागली. पण हे का म्हणजे का घडलं तर याच्या मागं सगळ्यात महत्वाचे कारण काय तर या दोन बैलावरून आपण जर पंचावन्न घोड्यावर पोहोचलो असतील तर याला सगळ्यात महत्वाचं कारण फक्त हे एन, या एन न आपली वाट लावली सगळ्या जमिनीची. आणि जोपर्यंत आपण याला कमी करणार नाही तोपर्यंत आपण आपल्या शेतीला एक चांगली शेती बनवू शकणार नाही, किंवा आपण येणारी जी पिढी आपली या पिढीला जिवंत शेती देऊन जाणार नाही. यांनी आपल्याला जिवंत शेती दिलेली आहे थोडीफार, पण आपण मात्र येणाऱ्या पिढीला जिवंत शेती तर देणारच नाही, पण सोबत त्यांना जे आजार देऊन जाऊ हे सगळ्यात मोठ्या अडचणी असतील. आपण जे काही पैसा आज कमावू लागलो शेतीतून, जो आपला व्यवसाय आहे, शेती काय आपला व्यवसाय आहे प्रत्येकाचा, आणि आपण त्याचे व्यापारी, प्रत्येक जण व्यापारी, जसं कपड्याचा दुकानदार व्यापारी, भांड्याचा दुकानदार व्यापारी, सगळ्याचे व्यापारी. पण शेतकरी असा एकमेव व्यापारी आहे की तो घाट्यात कामं करतो. शेतकरी महाग विकत आणतो आणि स्वस्त विकतो. त्यानंतर जे काही आपला व्यापार करायला लागला शेतकरी आज शेतीचा, हा व्यापार खराब करणं चालू आहे. शेती करणं चालू आहे का खराब करणं चालू आहे? शेती खराब करणं चालू आहे. म्हणजे पृथ्वीवरचा एकमेव असा व्यापारी आहे की तो स्वतःचाच धंदा आज खराब करत चालला. जोपर्यंत तुम्ही जैविक नैसर्गिक शेती करणार नाही तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये धंदा म्हणजे शेती म्हणजे धंदा, आणि हा धंदा चांगला होणार नाही.